बुलढाणा जिल्ह्यातील shegav तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या काही गावांमध्ये नागरिकांना अचानक केस गळतीचे त्रास होत असल्याचे आढळले आहे. 3 दिवसातच टक्कल पडल्याचे या घटनामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. हे कारण का झाले, कशामुळे झाले, तर तेव्हा आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासण्यासाठी पाठवले होते. जेव्हा अहवाल आला तेव्हा पाण्यामध्ये नायट्रेट आणि क्षारांचे प्रमाण अत्याधिक असल्यामुळे हे उघड झाले होते. विशेषतः नायट्रेटचे प्रमाण 10% ऐवजी 54% आणि क्षारांचे प्रमाण 110% ऐवजी 2100 असल्याचे आढळले आहे. या भागातील पाणी वापरण्यासाठी आणि पिण्यासाठी योग्य नाही, असे जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी सांगितले आहे. सद्यस्थितीत shegav तालुक्यात टक्कल पडणाऱ्यांची संख्या 51 वर पोहोचली आहे. तर आरोग्य विभागाने घरोघरी सर्वेक्षण करून चर्मरोग तज्ज्ञांची पथकेही गावामध्ये पाठवलेली आहेत. या भागातील बोरवेलमधील पाण्याचे जड धातू, हेवी मेटल्स आढळल्याची प्राथमिक माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. नागरिकांना अशुद्ध पाणी आंघोळीसाठी वापरणे टाळावे, गरम पाण्याचा वापर करावा आणि केस गळतीची समस्या जाणवल्यास त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, अशी सूचना आरोग्य विभागाने दिलेली आहे. मुख्यतः इथे बघितले तर बोरवेलमधले जे पाणी आहे हे अतिशय TDS level त्याची वाढल्यामुळे ही प्राथमिक समस्या आढळलेली आहे. परंतु काही लोकांना गैरसमज पसरलेला होता की HMPV व्हायरसमुळे ही लक्षणे आढळत आहे, असे सर्व पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ही घटना जोराने पसरलेली होती.